नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे साडेसात वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा ब्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर इथं आणले मासे, तर एवढे खराब काऊन दिसते ते?
खराब नाही, ते त्वचा आहे त्याची. ही ही त्वचा आहे.
हे तोच आहे ना, मग हे काय साईडला?
हे खवलं होते वर, ते खवले काढले ना, मग हे काळी त्वचा आहे त्याची.
हां
ही वरती त्वचा आहे त्याची.
हां,
हे तिने नीट नाही काढले. त्वचा येतेच राहते मग धुवून घ्यायची त्वचा आहे त्याची.
ते धुवून काढावं लागेल ना. इकडे एक खवला बाकी तो,
हा नाही, हे तोंड आहे त्याचं हे.
हे खवले निघले नाही.
हम्म ती म्हाताऱ्याला गायला राहते, गिरायक राहते तिच्या.
हा का. तर आज आणलेले मासे, मी तर काय खात नाही.
तुम्ही नका का, तुम्हाला भेंडी करू का धिरडं काढू बेसनाचे का बटाटे?
कर काहीतरी, बटाटे बुटाटे खाऊन कंटाळा आलाय मला.
बटाटे नाही. मग काय भेंडी भेंडी खाऊन कंटाळा आलाय. धिरडं काढू
तर हा दीडच काढ एक बेसनाची पोळी कर.
बेसनाचे.
शिवम खातो इकडे कुरकुरे. मुझे दे ना. तर शिवमने दोन पाकिट बळकावले, अन्वीला एक आणावं लागलं परत. तर अन्वीला एक आणलं इकडे आणि शिवमने डायरेक्ट दोन घेतले. आणि अन्वी पाहते इकडे कार्टून पोगो. काय तुला तुझं पोट नाही भरणार म्हणून दोन आणले? पाहिजे काय म्हणतो, माझे पोट नाही भरणार म्हणून दोन घेतले मी. आणि तू बा भाकर नाही खाणार का? तुला भाकर नाही खायची का? हे कुरकुरेच खाऊन तू दिवस काढणार आहे? हं? भाकर नाही खायची? दोघं कसे भिडले रापारप. तो एक तिकडे भिडलाय, हा इकडे भिडलाय.
दुपारी जेवले होते, आज काय नव्हतं ना, बिस्किट काय नाही ना, बरोबर जेवले.
हां हां, एवढा बिस्किट पुडा होता तो.
फ्लावरची भाजी तो काढलाच नाही मी.
का?
जाऊ दे, राज म्हणलं संध्याकाळी झोपेल म्हटलं लागत आहे. मी काढलाच नाही, बरोबर खाले, दोनदा दोनदा खाले.
हां, अन्वीने खाल्ले बिस्किट पाच आत्ता एवढ्यात.
कधी आता दिलं का फोडून?
हां
बाळाला दिलंच नाही. बाळा सकाळी जेवला, तुम्ही गेले परत.
हां,
मगाशी दुपारी पण झोपताना जेवला.
आता दिलं त्याला एवढं. अन्वीने खाल्ले.
तुम्हाला ठेवलं आज जेवायला, तर आज जेवले नाही.
ठेवले का
ठेवलं मी थोडी भाजी चपाती, म्हणलं येते खायला मग.
कुठे संपले का?
हाय तिथेच आहे. खाय आता खायचंय का? आता जेवणच करा मग.
हां, तर आता जेवणच करतो मी डायरेक्ट.
खायचंय थोडं, दीडच चपाती, जास्त नाहीये.
इकडे वेस्ट झाले ना माझे पैसे आंब्यामध्ये, फुकट उगाच घेतले आंबे. तर आंबे पण चांगले नाही भेटले मला, तर खराबच आंबे दिले. हे बघ खराब. तर चार आंबे चांगले लागते का नाही, कच्चे आंबट नुसते आंबट शिंबट आहे. त्याच्यापेक्षा केसर आंबे आणायला पाहिजे होते.
ही साप कधी खायचे? मी ते आंबा खाऊन
आणि शेंगदाणे आणले अर्धा किलो. तर आपले शेंगदाणे होते एक किलो, ते घरी नेले. आता अर्धा किलो आणावं लागले इकडून. हे किती शेंगदाणे बाकी आहे याच्यात?
आहे थोडेसे.
संपले असते का आज?
नाही हवं ते अजून दोन तीन दिवस डब्यात.
आणि पीठ कधी संपणार आहे?
व्हिडिओ नका विचारला तिकडे देवाचे मग पाहते मला असं ते
का बरं?
तिकडे तिकडे एक चार पाच दिवस झाले. मी मला विचारते काय संपलं, किती संपलं काय, तिकडे तुझ्या नंतर विचारा ना.
म्हणजे ते काय एवढं
मला नाही आवडत नाही.
कांदा भाजून घेतलाय. आंबट आंबा येऊ खाऊन घे.
ए मी दोन कापा खाल्ले आंबट तुमची वाटत.
हे उष्ट केलंय भाऊ,
मी नाही बाळ नष्ट केले ते, मी नाही नष्ट.
मग तू खाऊन घे त्याच्या वाट्याचं.
आता मला आंबट मी किती आंबट खाल्ले मगाशी.
आणि मागाशी कैरी बरं खात होतं काल आंबट, मग जेवणासोबतच खाऊन घे.
जेवणासोबत खाते मी अशी मिस्त्री. आज माझे खायचे काही नाही खायचे आज, तुम्हीच खा.
हा शिवम, तो आंबा खाऊन घे, तो तुझा आंबा खाऊन घे.
शिवमला कुठं दे रे मला एक एक दे मला, दे दे मला एक.
इकडे कांदा कोथिंबीर मिक्स होते, खोबरं
लसूण आलं
बरं साहित्य घेतलं. याच्यात काय शिजतंय?
ते भात
बेसन पीठ.
हे कालून ठेवले ना, चपाती झालं का लगेच करायला. तर मसाला गार होतो दळायला.
शिवम काय करतोय तू इकडे?
शिवमला लागले भूक, मासे खायचे म्हणतो.
मासे शिजले नाही ना अजून,
<laughs> त्याला लगेच खायचे.
लगेच खायचे का? कुठे गेला होता तू आणायला?
तिकडे रस्त्यानेच म्हणत होतं मला मासली खायची, मला काही नाही खायचं. आणि इथे येऊन मग माझं डोकं खाऊ राहिलं कुरकुऱ्यांसाठी.
हां
तिथं पाहिले ना, तिथं दाना पावडर म्हटलं तुला घ्यायचं, दहा रुपये उरले.
हां,
म्हटलं घे कुरकुरे, मग जाऊ दे दाना पावडर नाही घ्या. नाही मला नाही काय खायचं, मला हेच मासेच खायचे.
पन्नास रुपयेच नेले होते का तू?
नेलं ते जास्त, पण मग पन्नास चाळीसचे आणले, दहा रुपये उरले. तेवढेचे आणले दाना पावडर नाही घेतलं
धन पावडर नव्हती का?
नाही ना. म्हटलं घ्या दहाचे.
हम्म, तू काय घेतलं रे?
त्यानं आता गेले पंधरा रुपये खर्च, तिकडे नाही काय घेतलं
कुकर घेतले, कुकर घेतले
हम्म,
त्यांच्याकडून, ते
कुरकुरे घेतले.
संध्याकडून.
संध्याकडून.
परतून घेते.
तर इथं मासे आता परतून घेतो आहोत. चार पीस आहे का?
हा पावशेर दोनच मासे डोळे आहे ना, डोळे नाही काढते काय खाते नाही, काढून टाकायचे खाताना.
डोळे काढून टाकले का? डोळे शिजून खाते, डोळे खाऊन घेते. हा का?
हा ऐंशी रुपयाचे अर्धा किलो, एकशे साठ रुपये.
हे काय या त्याच्यात टाकायचे का?
हे मसाला वाटून आणलाय, कांदा, खोबरं, लसूण, आलं, जिरा, धने.
हा बाळा आला इकडे परत.
बाळा खायची मछली. हा राहू दे दोन मिनिटं थांब, इथे राहू दे.
बाळा मसली चिचते आपली अजून.
अजून आता परतून काढून घ्यायची.
हा
हम्म, शिजवायची का मग टाकावं लागतं.
तर पीस परत काढून घेतले आपण परतून. आता इकडे काय करायचं?
त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून अजून मसाला परतून घ्यायचा.
थोडंसं तेल टाकून काय मसाला टाकायचा का?
हा मसाला,
Thank you बाळा. तर शिवमने शेवटी मला दिले पोंगे, देतच नव्हता मला, अन्वीला देत नव्हता.
मी हे पॉकेट नाही देणार आहे.
हम्म
नाही देणार
हा वाटलेला मसाला टाकायचा.
चांगलेच नाही कुरकुरे,
तिथं नाही चांगलं राहत, कठीण आहे,
उगाच खातोय कस तरी आंबट चिंबट लागू राहिले.
आंबट लागत आहे.
कुरकुरे घ्यायचेच नाही काय तिथं कुरकुरे घ्यायला.
हे बाळा का आलं तसं डोकं खातोय माझं. मला मला स्वयंपाक म्हणलं करून नाही देणार.
गोड.
तिथं पाहिले तिथंच विचारलं त्याला घेऊ होते माझ्या पाच रुपये, म्हटलं खाई.
त्या दिवशी ते तू आणलं ते तरी बरं राहतं खायला.
कोणतं?
ते नाही का काय आणलं ते पोंगे, मी घ्यायला पाहिजे होतं आज. मी तिकडूनच आलो होतो, आता आता मीच घ्यायला पाहिजे होते.
हा गोड
तिथं होते त्या तिथं कधीच नव्हतं होते, कधी कधीच राहतो तो माणूस.
मासे चांगले आहेत का नाही काय नाही.
बस काय पालक भाजी झाली.
<laughs> कोथिंबीर दळली ना त्याच्यात,
धने पावडर आणले मग कोथिंबीर काय दळली?
थोडी दळावं लागत आहे ना,
हां नाही पाणी,
याचा वाटावं लागणार रस्सा.
हां
हम्म
हळद टाकायची
हम्म थोडी थोडी मिरची.
थोडी, मिरची पावडर,
हम्म कुठे धना पावडर,
धना पावडर टाकायची का आता?
मग सगळं टाकायचं ना. अजून मसाला टाकायचा आहे
मसाला टाकायचा.
मग.
तो कोणता मसाला आहे?
हा एव्हरेस्टचा मटन मसाला.
मटन मसाला.
हा दुसरा नव्हता ना.
हम्म.
थोडं चांगलं परतून घ्यायचं.
चांगलं परतून घ्यायचं का?
हम्म. झालं, पाणी वतायचं झालं, मीठ टाकावं लागेल थोडं. आलंय परत ते. आलंय गोळा.
किती वेळ करायचं अजून?
झालं ना गोळा, पाणी आटून थोडं झालं, पाणी वतावं लागेल.
आता पाणी ओतायचं.
हा, उकळी आली का मग हे टाकायचे रश्श्याला.
झाला रस्सा फायनली.
अजून पाणी वतायचंय.
अजून पातळ होईल.
एवढं ना शिजायला लागेल ना, उकळी यायला लागेल.
मस्त. मी सांगितलं का स्वतःची कृती आहे, मी थोडी बनवतोय ते.
तुमचं राहते ना मध्ये मध्ये व्हिडिओ काढायचं. तुमच्या अंड्या वाटत.
त्यांनी एक कुरकुरे ठेवलं का?
हम्म.
चला आता जेवून घ्या बाई, मी लगेच चपात्या करते आणि तिरडं काढते बाप्पा, जेवायला उशीर झाला.
कोणाचं कुरकुरे?
सव्वा आठ झाले.
हा ना, उशीर झाला, त्याला टाइम लागत आहे ना.
आता उकळी आल्यानंतर हे पीस टाकायचे आपल्याला शिजायला. आणि किती मिनिटं शिजवायचं?
एक पाच मिनिटं याला उकळी आले का ते पाच मिनिटं मग शिजते.
हां, पेपा पिग पाहते का मी? इकडे शिवम काय करतोय? आणि इकडं आपलं बेसनाची पोळी बनवण्यासाठी बनवलं इकडे.
मासे खाते नाही तुम्ही?
हम्म. मीठ राहिलं का?
हा ना,
मीठ टाकून घे ना मग,
थोडं टाकते ना तिच्यात.
चवीपुरतं मीठ टाकून घे.
अजून उकळी आता.
आता पीस टाकायचे.
लगेच नाही, थांबा ना, थोडं रस्सा उकळू दे ना मग त्याचा परत भुगा होतोय ना पाण्यामध्ये.
हां, उकळू दे ना मग. भुगा होतो का मग नंतर?
हा ना, मग काय वेळ जास्त उकळलं नाही का.
चपात्या मळून घ्यायचे ते, चपात्या पीठ मळून घेतलंय, चपात्या बनवायच्या आहे. पाऊस आला काय?
पाऊस मागाशी पण आला होता, आम्ही येत होतो तेव्हा
पाऊस चालू झाला परत.
थोडा थोडा. आज दिले ना उघड.
हम्म, चालू झाला.
तो प्यायला आले हो गार मग.
हम्म. का बरं जाळ कमी केला का?
चहा कमी केलाय मी.
तर पीस टाकून घेतले आता मस्त. तर आता शिजून द्यायचं दहा पंधरा मिनटं. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.